डेमोपीट पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं हत्यार म्हणजे काय माहिती का? तुमचं तोंड. हे चाललं पाहिजे. हे जर बंद असेल तर धंदा नाही होणार. हे आजपासून चालू करायचं, कन्सिस्टंट चालू ठेवा, सकाळ उठल्यापासून संध्याकाळ झोपेपर्यंत. तुम्ही असं कधी ऐकलं का, तो लय बोलला, नॉनस्टॉप बोलला, मेला, खपला, असं काय ऐकलं का सर?
नाही सर.
तुम्ही ऐकलं तुमच्या एवढ्या कारकिर्दीत? खूप बोललो ते ते कंटिन्यू बोलतच होतं आणि बोलता बोलताच गेलं. खूप बोलल्याने माणसं मरत नाही, खूप कष्ट केल्याने पण माणसं मरत नाही, बरोबर का? 12-12 तास फक्त सांडासारखं झोपायचं बंद करावं लागेल. रात्री 11ला झोपला, सकाळी 11ला उठला, ही सिस्टम बंद करावं लागेल. थोडंसं पुढचे 36 दिवस आपल्याला 4 तास झोपायचं, 5 तास झोपायचं, बरोबर का? बाबा, तुम्ही कधी ऐकलंय का ते रोज 4च तास झोपत होतं म्हणून ते खपलं?
नाही नाही नाही.
मोदी कुठे आहे आता? देशाचा पंतप्रधान आहे, पण ते किती तास झोपतात रोज? 4 तास.
एक तास.
3 ते 4 तास झोपतात, बरोबर का नाही? मग 3-4 तास झोपून उरलेल्या 20 तासाचं प्रॉपर काम करतात ना काही ना काहीतरी. मला वाटतं की आपल्या आयुष्यात तिथं पोहोचण्यासाठी आपण पण कामाला सुरुवात करूया. तर जास्त वेळ नाही घेता जे ठरलंय, पुढच्या 18 दिवसाचं चॅलेंज घेऊन इथून निघा. 18 दिवसामध्ये कमीत कमी 20 लोकांची टीम बनवायची आणि 20 लोक हातात आली की त्याच्या पुढच्या 18 दिवसात तुमचं गॅरंटेड स्टॅम्प पेपरवर लिहून देईल मी. तुम्ही जर एवढं काम केलं ना 18 तारखेपर्यंत, ज्या दिवशी भगवद्गीता येणार आहे 18 तारखेला, इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीचं व्हिएतनाम टार्गेट अचीव झालेला असेल. हा माझा 11 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मी असंच कुठं काही बोल बच्चन फालतूची मारत नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीला बोलण्याला लॉजिक्स आहेत, प्लॅनिंग्स आहेत आणि कॅल्क्युलेशन्स आहेत. तर मला वाटतं की जे काही मी आता बोललो एवढं करायला तयार आहे सगळे. बाकी 18 तारखेला कार्यक्रम होईल आणि येणाऱ्या 9 तारखेला अमरावतीमध्ये नितीन पाटील सर, ज्यांनी आपल्याला 2 दिवस इथं ट्रेनिंग दिलं, ते तुमच्या गावाला येतात ते अमरावतीमध्ये. तर आता ज्यांना ज्यांना शक्य झालं नाही, कारण खूप लांबचा पल्ला आहे, अमरावतीला मध्ये तर लोक आणू शकतात का नाही? यवतमाळ टू अमरावती फार मोठा डिस्टन्स नाही आहे. म्हणजे अमरावतीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपलं नेटवर्क स्प्रेड झालेलं आहे. तर एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, 9 तारखेच्या प्रोग्रामला जी लोक आज इथं येऊ शकली नाही त्या लोकांना आपल्याला तिथं घेऊन जायचं आहे. जर टार्गेट अचीव करायचं असेल तर कार्यक्रम इझी होऊन जाणार. ओके, म्हणजे 9 तारखेला वन डे वर्कशॉप अमरावतीत आहे, 18 तारखेला भगवद्गीतेची गुडनेस तुम्हाला मिळणार आहे. जुलै महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये मी परत अमरावती किंवा ज्या भागामध्ये सर आणखी त्या ठिकाणी आपला परत एक 2 दिवसाचा आपण एक प्रोग्राम घेऊ. Okay, thank you very much, धन्यवाद.